सात money mistake you need to avoid. श्रीमंत बनायचं असेल तर ह्या सात चुका कधी करू नका. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Vallabh Bothre आहे. तर तुम्हाला खरंच श्रीमंत व्हायचं आहे, मग आज मी तुम्हाला जे सात मोठ्या आर्थिक चुका सांगणार आहे ना, ज्या लोक हमखास करतात आणि त्यामुळे त्यांचं आर्थिक नुकसान होतं, या चुका तुम्ही टाळल्या तर तुमचं श्रीमंतीचं स्वप्न नक्की पूर्ण होईल. चला मग सुरुवात करूया. तर मिस्टेक नंबर वन, पैसे कमवायच्या एका स्त्रोतावर अवलंबून राहणे, Relying on a single income of source of income. तर याचा प्रॉब्लेम कसा आहे, फक्त पगार पगारावर अवलंबून राहणं ही मोठी चूक आहे. नोकरी गेली तर उत्पन्न बंद. तर याचं सोल्युशन काय, नेहमी मल्टिपल इन्कम सोर्सेस असू द्या, ती गुंतवणूक असू द्या, फ्रीलान्सिंग करा किंवा बिझनेसच्या मार्फत असू द्या. ठीक आहे. मिस्टेक नंबर टू, बचत न करता उधळपट्टी करणे, ओव्हर स्पेंडिंग विदाउट सेव्हिंग. आता याचा प्रॉब्लेम कसा, अनेक लोक महागडे फोन, महागडे गाड्या, फॅन्सी कपडे घ्यायला पैसे उडवतात पण बचत करत नाहीयेत. आता याचा सोल्युशन मला तुम्हाला सांगायचं आहे की फिफ्टी थर्टी थर्ट फिफ्टी थर्टी ट्वेंटीचा एक नियम वापरा. हा एक रूल आहे जे पन्नास टक्के गरजांसाठी असतं, गरजां म्हणजे नीड्सवरती, ज्याच्याशिवाय तुम्ही जगू नाही शकत. थर्टी पर्सेंट इच्छा, आता जसे की तीस टक्के तुमचे वॉन्ट्स आहे, तुम्हाला बरेच काही गोष्टी बघा, माणसा माणसाला प्रत्येक माणसाला इच्छा असतात, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक लिमिट टाकायची थर्टी पर्सेंट आणि वीस टक्के बचत, सेव्हिंग्स, ह्याचे थ्रू तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता आणि तुमचं वेल्थ क्रिएट करू शकता, तुमची मालमत्ता वाढवू शकता. ठीक आहे. आता मिस्टेक नंबर थ्री, इन्शुरन्स आणि एमर्जन्सी फंड नसणे, Not having adequate insurance and an emergency fund. आता याचा प्रॉब्लेम काय, अपघात, आजारपण किंवा अचानक आलेल्या संकटासाठी फंड नसल्याने लोक कर्जात जातात. करेक्ट आहे. आता याचं सोल्युशन काय आहे, कमीत कमी सहा महिन्याचा एमर्जन्सी फंड ठेवा आणि हेल्थ टर्म इन्शुरन्स पक्का घ्या. तुम्हाला किती पाहिजे हे कंपल्सरी तुम्हाला ॲडिक्वेट इन्शुरन्स असलाच पाहिजे, नाहीतर तुमचं जे एमर्जन्सी फंड आणि सेव्हिंग तुमचं गेलेला निघून जाईल. ठीक आहे. आता मिस्टेक नंबर चार, कर्ज घेतल्यानंतर योग्य प्लॅनिंग न करणे, Taking loan without proper planning. आता प्रॉब्लेम कसा आहे, क्रेडिट कार्डचे कर्ज, गाडीचे लोन, वैयक्तिक कर्ज घेताना अनेक जण विचार करत नाहीयेत. ठीक आहे. आता याचं सोल्युशन काय, ईएमआय घेण्याआधी हा कर्जाचा भार माझ्या उत्पन्नाचा तीस ते चाळीस टक्के पेक्षा जास्त तर नाही ना. आता तुम्हाला काय करायचं, जेव्हा तुम्ही ईएमआय घेताय तर ईएमआय ची जी अमाऊंट आहे ती माझ्या कर्जाचा जो भार आहे ना, माझा उत्पन्न, फॉर एक्झाम्पल तुमचं उत्पन्न एक लाख असेल तर हा तीस चाळीसच्या वरती जात नाहीये ना, तर हे पहिलं तुम्ही चेक करा, हे पहिलं तुम्ही तपासा. ठीक आहे. मिस्टेक नंबर पाच, गुंतवणूक बद्दल आणि गुंतवणुकीच्या संधीची माहिती नसणे, त्यांना unawareness, be unaware of investment opportunity. Unawareness म्हणजे त्यांना माहितीच नाहीये इन्व्हेस्टमेंट बद्दल. तर याचा प्रॉब्लेम कसे, पैसे फक्त बँकेत ठेवून इन्फ्लेशनमुळे त्याची किंमत कमी होते.
लक्षात आलं? पैसे फक्त बँकेत ठेवून इन्फ्लेशनमुळे त्याची किंमत कमी कमी होते. तर सोल्युशन काय? स्टॉक स्टॉक मार्केट घ्या, म्युच्युअल फंड आहे, रिअल इस्टेट यासारख्या गुंतवणूक गुंतवणूक संधी शोधा आणि योग्य ठिकाणी पैसे गुंतवा. मिस्टेक नंबर सहा, आर्थिक शिक्षणाकडे दुर्लक्ष करणे. हा माझा नंबर वन पॉईंट आहे, इग्नोरिंग financial education. ते सगळं काय करतात, पण हे ज्याचा ते बोलतात ना, जे तीनशे पासष्ट दिवसाची कामाची गोष्ट आहे ना, त्याच्याबद्दल नॉलेजच नाहीये. तर प्रॉब्लेम कसे, लोक सहज कोणत्या कोणाच्याही सल्ल्यावर पैसे गुंतवतात आणि फसवले जातात. ह्या कारणामुळे आर्थिक फायनान्शियल लिटरसी नसल्यामुळे शिक्षण, ठीक आहे. तर याचं सोल्युशन काय? सिम्पल आहे, आर्थिक साक्षात्कार वाढवा, इन्क्रीज your literacy. योग्य लोकांकडून शिकून मगच निर्णय घ्या. Last but not the least, mistake number seven, लवकर श्रीमंत होण्याच्या लोभामुळे चुकीच्या स्कीममध्ये गुंतवणूक करणे. Invest in in fraudulent scheme due to greed, getting rich quickly. हा गेटिंग रिच क्विकली आहे ना, हा खूप लोकांना, खूप जणांना फसवतोय. जर प्रॉब्लेम काय, लोक टू एक्स थ्री एक्स दोन पट तीन एक्स पैसे होतील अशा फसव्या स्कीममध्ये बळी पडतात. त्याचं सोल्युशन काय? गेट रिच क्विक योजनांपासून लांब राहा, नेहमी लॉंग टर्म विचार करून गुंतवणूक करा. तर आता मी हे तुम्हाला सात मिस्टेक सांगितले आहेत, ह्याचं कन्क्लुजन काय? ही सेव्हन आर्थिक शिस्त, हे जे बोलतात ना, हे सात आर्थिक शिस्त डिसिप्लिन अडॉप्ट करा आणि तुमचा श्रीमंतीचा प्रवास इझी करा. ही जर माहिती तुम्हाला उपयोग जर उपयुक्त वाटली, तर तुम्हाला फाय बोलतात ना, ही नॉलेजेबल वाटली, मग लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांना पण टॅग करा. नवीन आर्थिक टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य मिळवायचं आहे, मग कमेंटमध्ये I am interested type करा. Thank you very much.